Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
श्रावण सरला, भाद्रपद चतुर्थीची पहाट झाली. सज्ज व्हा फुले उधळाया, गणाधीशाची स्वारी आली. गणपती बाप्पा मोरया. महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनलच्या सर्व दर्शकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कल्याण मधील चौदा गावे नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट झाल्याने नवी मुंबईतील राजकारण चांगलेच तापले आहे. भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या लढाया सुरू झाल्या आहेत. भाजप आमदार गणेश नाईकांनी थेट मुख्यमंत्र्यांनाच निशाणा केल्याने शिवसेनेच्या नेते विजय चौगुले यांनी पालकमंत्री असताना काय केले, त्यावेळी चौदा गावांच्या विषयावर का बोलले नाही, आजच का, अशा प्रकारे नाईकांवर गंभीर आरोप केले आहेत.
ते बघा, माझं म्हणणं एवढंच आहे, चौदा गावचा स्टँड दोन हजार सोळा सारखी सोळा साली आमच्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ठराव घेऊन त्यांना समावेश करण्याचा प्रस्ताव देण्यात आला. आणि आता तुम्ही जर बोलणार, तुम्हीच सांगणार की चौदा गावांना समावेश करा आणि तुम्हीच सांगणार आता ते चौदा गावांना आम्ही समावेश करणार नाही. मग त्यावेळेस दोन हजार सोळा साली कुठल्या शासनाने यांना जी आर दिला होता का, केला तुम्ही चौदा गाव समाविष्ट करा म्हणून का कोणी? त्यावेळेस मी सुद्धा ऑपोजिशन लीडर होतो आणि त्यावेळेस तो अशासकीय ठराव आणला. म्हणजे आम्हाला कोणाला सांगा महासभा आहे, महासभेमध्ये आयत्या वेळेस तो विषय आणायचा, अशासकीय ठराव आणि मंजुरीला टाकायचा आणि मंजूर करून घ्यायचा. आता ते बरं झालं की त्यावेळेस चौदा गावची लोक आले होते सभागृहामध्ये बसायला. त्यांनी मला सांगितलं की साहेब असं असं आणि आमचा असा असा ठराव येतोय. माझं म्हणणं आहे कोणाला तरी एक आपल्या त्यांच्या तोंडात पाणी द्यायचं आणि परत तोंडातलं पाणी काढून घ्यायचं, याला काय अर्थ नाहीये. माझं म्हणणं हेच आहे, चौदा गावामध्ये शासकीय जमीन आहे, चौदा गावामध्ये पाण्याचं स्रोत आहे, चौदा गावामध्ये. आणि माझं दुसरं म्हणणं हे होतं की सर्व हे आहे आणि शासकीय जमीन अवेलेबल आहे, सिडको आहे, एम I D C आहे, त्यांना जागा ॲक्वायर करून शासकीय जमिनी ॲक्वायर करून त्याच्यावरती पर्याय फंड उभा राहू शकतो. एवन कशाला इकडे आमच्या नव्या मुंबईमध्ये आडवली भुतवली तर ती तीनशे साडेतीनशे एकर जमीन आहे. जी तीनशे एकर जमीन आहे ती सिडको मार्फत ॲक्वायर करावी. ती जर सिडको मार्फत जर ॲक्वायर केली तर आमच्या बेलापूर पट्टीतील गावचा आपला गावांचा विषय जो साडेबारा टक्केचा पेंडिंग विषय तो सुद्धा निकालात निघेल आणि त्याच्यापासून येणाऱ्या उत्पन्नाच्या माध्यमातून चौदा गावाचा विकास सुद्धा होऊ शकेल. हे, हे सर्व गोष्टी समोर आहेत. काय ना कोणी आणि आता परत मग वेगळ्या आणि मला माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार पंच्याण्णव ते दोन हजार पाच पर्यंत आमच्या बरोबर चौदा गावची लोक होती. दोन हजार सात साली ही एकोणतीस गावाला जोडली गेली, तेव्हा दोन हजार सात साली कोण पालकमंत्री होता, तिथला कोण आमदार होता, ह्या सर्व गोष्टी विचारात घ्यायला पाहिजे ना.
तुम्हीच सर्व होतात आणि आता तुम्हीच एक एकदा बोलणार तुम्ही घ्या आणि एकदा बोलणार तुम्ही नकोय. मी नव्या मुंबईवरती जर अन्याय होत असेल तर मी नव्या मुंबईच्या बाजूने आहे, माझं म्हणणं हे आहे. पण यांना आत्ताच का सुचलं ही गोष्ट? मग घ्यायचीच नव्हतं ना त्यावेळेस. दोन हजार सोळाला का सुचलं नाही यांना? दोन हजार सोळाला का सुचलं नाही? महासभेत का ठराव आणला? मग त्यावेळेस जर आपल्याकडे सात हजार करोड जमा असतील तर तेव्हाच मग चौदा गावाला घ्यायला पाहिजे होता. मग तेव्हा तुमच्याकडे पैसे नव्हते तर मग घेतला का?
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली सय्यद, नवी मुंबई.